तर मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे आपली यात्रा. तर आता आपण सगळे तयार झालेलो आहोत, गाडी वगैरे आलेली आहे. आता आपण जाऊया यात्रेत. तर मित्रांनो, आता आपण ते बर्फ करण्यासाठी थांबलेलो आहोत, बघू शकताय. इकडे आपण टोटल 15 किलो बर्फ घेऊन आता जाऊया पुढे वढावला गावाला. तर आता आपलं बर्फ वगैरे घेऊन जातो, ते बघू शकताय या टाक्यांमध्ये घेऊन चाललेलो आहोत. आता आपण जाऊया वढावला. तर मित्रांनो, आता आपण फायनली गावाला पोहोचलो आहोत, घरात. हे बघू शकताय, इथं आपलं सगळे थंड पाण्याचे पिंप वगैरे आणून ठेवलेले आहेत. आणि आता आपण जाऊया आता बाहेर आणि बघू देवळात वगैरे जाऊन यायचं आहे. तर मित्रांनो, आता आपण देवळात पाया पडायला चाललेलो आहोत. तर मित्रांनो, आता आपण फायनली देवळात पोहोचलेलो आहोत. हे बघू शकताय, गर्दी पण भरपूर आहे. तर मित्रांनो, आता आपण फायनल पाया पडायला आलेलो आहोत, बघू शकताय. तर मित्रांनो, आता आपण पाया वगैरे पडून चाललो आहोत रिटर्न घरी. बघू शकताय, सगळे चाललो आहोत पाया वगैरे पडून. आतमध्ये आपण थोडासा शूट केलं आहे, आतमध्ये परमिशन नव्हती तरी.
ए अनुज. तर मित्रांनो, आता आपण ज्यूस बनवतोय. ते क्यूब हे झाले बाबा थंड, तर बघू शकताय. मँगो फ्लेवर आहे ना बाप्पा? मँगो फ्लेवर आहे. तर मित्रांनो, आता आपण फायनल आपला ज्यूस बनवून झाला आहे, बघू शकताय बघा मँगो फ्लेवरचा. आणि त्याच्यानंतर आता थोड्या वेळाने लेपा वगैरे येईल, त्याच्यात हा सगळा ज्यूस वाटून द्यायचा आहे. परत लेप्याचं आपल्याला शूट करायचं सगळं, इथं अख्खा पूर्ण हे भरेल. नंतर आपण यात्रेत जाऊ थोडासा. तर आता मित्रांनो, आपण हे ग्लास सोडायचे काम करतो, ते बघू शकताय. 1 2 3 4 5 आणि मी सहावा जण लागणार आहे, जॉईन होतो थोड्या वेळात. हा, तर मित्रांनो, आता फायनली आपला लेपा आलेला आहे पाठीमागे, तिथे बघू शकता तिथे पाठी आहे. आणि इथे आता सध्या इथे सगळा ते नाचतील वगैरे लेप्याचा, आता आपण इथूनच शूट करूया. ऊन भयंकर आहे, टोपी घातलं महत्वाचं आहे. तर मित्रांनो, फायनली इथं छोटा व्हर्जन आहे लेप्याचा, तो सुरू झालेला आहे.
बघू शकताय. आणि इथे एवढी सगळी, इथे एक इन्स्टा 360वाला पण आहे आणि आज इथे गोप्रोवाला पण कोणतरी होतं. अजून इथे सध्या गोप्रोवाला दिसत नाही आहे मला. ते गोप्रोवाला पण आहे तिथे, इन्स्टा 360वाला एक आहे. 3-4 ब्लॉगर आहे तिथे आता सध्या. आता एकच दिसतोय मला. तिथे एक आहे. तो मित्रांनो, ते पाठी पालखी आलेली आहे, बघू शकताय. त्याच्यात पुढे लेपाव पण आलेला आहे, तो दिसणार नाही पत्र्यांच्यामुळे. इथे आला की आपण शूट करूया. बघू शकता किती जण आहेत. बघू शकता पालखी पण इथे इथे खालती आहेत. तर मित्रांनो, आता पण खालती पालखी आलेली आहे ती बस जवळपास इथे. मग आता आपण खालती जाऊन पाया वगैरे पडून येऊया. तर मित्रांनो, आता आपण फायनल आलेलो आहे. बाजू दुर्वा.
हा, तर मित्रांनो, आता फायनली पाया पडून आलेलो आहोत. तर मित्रांनो, आता आपण लेप्यामध्ये चाललेलो आहेत, बघू शकताय. हे बघा. तर मित्रांनो, आता आपण फायनली वाशाच्या देवळात आलेलो आहोत, बघू शकताय. हे बघा वाशाचं देऊळ पूर्ण. इथे नेहाणे दादा, इथे मी, पाटी काका दादा, गणपती बाप्पा मोरया. हा आपला मेन गाभारा पूर्ण बघू शकताय, किती मोठा आहे, भरपूर मोठा गाभारा आहे हा.
नमस्कार.
वरती बघू शकता हाईट ह्याची आणि वर देवी आहे. तर आपण पाय वगैरे पडूया.
कंटेंटला एक्झाम एक्सप्लेन पण कर. डेकोरेशन सुंदर केलंय वगैरे वगैरे बोल.
आणि तुम्ही डेकोरेशन बघू शकताय. वरती काहीतरी लिहिलंय, काय लिहिलंय?
जगदंबा.
नाही नाही,
जगदंब आई माऊली.
हां हां, आई माऊली काहीतरी तिथे वरती लिहिलेलं आहे.
ते पण दाखव. अरे असं थोडं हाईट आहे काहीतरी.
काहीतरी नाही, तेच लिहिलंय.
आई माऊली लिहिलेलं आहे तिथे वरती. आणि तिथे डेकोरेशन बघू शकताय.
बाबा.
तर मित्रांनो, आता आपण फायनली घरी चाललेलो आहोत. बघू शकताय पाठी नेहा आणि दादा आहे, मी इथे आणि काका गाडी चालवते, बघू शकताय. आणि हा रस्ता मस्त मारण्याचा गरम होता, मग फुल AC लावलं तरी काय फरक नाही पडत आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.